कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. पहिलं म्हणजे अकरा फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रहाचं कुंभ राशीमध्ये आगमन होत आहे. याचबरोबर बारा फेब्रुवारी या दिवशी सूर्याचं कुंभ राशीमध्ये आगमन होत आहे आणि सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी बुधाचं पुनश्च एकदा राशी परिवर्तन होत आहे आणि ते मीन राशीमध्ये होत आहे. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका कसा परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. एक महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. तुम्ही म्हणाल सूचना म्हणजे काय? मनुष्य म्हटलं ना की जीवनामध्ये संकट ठरलेले असतात. संकटाने घाबरायचं नसतं, संकटावरती मात करायची असते, परंतु त्याची नक्की वेळ आपल्याला शोधायची असते. कुठे मिळेल आपल्याला ही वेळ? प्रश्न काय आहे आपला? गुरुजी माझ्या मुलाचं शिक्षण झालंय त्याचं, परंतु त्याला नोकरी लागत नाहीये. मी नोकरी करू की व्यवसाय करू? वय होत आलंय, लग्नच होत नाहीये, स्थळ अगदी घरापर्यंत येऊन जातात पाहुणे मंडळी, नाश्ता जेवण होतं आणि नाही म्हणून सांगतात आणि परत निघून जातात. परदेशात जायचंय मुलाला. मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठे मिळतील? तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करायचा आहे. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि नक्की आपल्या जीवनामध्ये त्यांना आनंद प्राप्त होईल. ही गोष्ट विशेष. कर्क राशी, लग्नी कुठलाही ग्रह नाहीये, त्यामुळे प्रथम स्थानावरून स्वभावाचा विचार करता या महिन्यामध्ये शांत स्वभाव असणार आहे. एकाग्र, काहीतरी ग्रंथाचं वाचन करावं असा विचार मनामध्ये येऊन जाईल आणि त्याचं तुम्ही अनुसरण कराल. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान संबोधतो, या स्थानाचा स्वामी सूर्य हा बारा फेब्रुवारी या दिवशी कुंभ राशीमध्ये येतोय. म्हणजेच काय तर या धनस्थानाचा मालक हा सप्तमातनं अष्टमात जातोय.
बघा, इथे आधीच शनी ग्रह विराजमान आहे, हाडवैर असलेले ग्रह इथे एकत्र येत आहे. काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला. आर्थिक मोठा फटका बसणार आहे कर्क राशीच्या लोकांसाठी. तुमची फसवणूक होणार आहे, तुमच्याकडनं गोड बोलून पैसे काढले जाणार आहे आणि परिवारातील एखाद्या व्यक्तीला या विषयाला सामोरे जावं लागल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती दोलायमान होऊन जाईल. म्हणून कर्क राशीच्या लोकांनी कोणावर विश्वास ठेवू नका, हे मी तुम्हाला प्रथम सांगतो आहे. तृतीय स्थान पराक्रमाचं स्थान आहे, शौर्याचं आहे, शक्तीचं आहे. इथे केतू ग्रह विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह राशी परिवर्तन करून अष्टम स्थानात आला आहे. मित्रांनो, पराक्रम, अट्टहास, अतिघाई, संकटात नी मीपणा बाजूला ठेवा, शांत व्हा, घाई करू नका, अंथरून पाहून पाय पसरा, कर्ज घेऊन व्यापार, उद्योग, व्यवसाय, धंदा काही सुरू करू नका. शांततेची भूमिका कर्क राशीच्या लोकांसाठी योग्य असणार आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी तुम्ही फार काळजी करायचं सांगताय, जे सत्य आहे ते सांगतोय. अष्टमात गेलाय आणि अष्टमात तो सूर्याच्या शनीच्या बरोबर असणार आहे. त्यामुळे आपण काही व्यवसाय व्यापार सुरू करताय तर थांबा. चतुर्थ स्थान, याला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह भाग्यात गेलेला आहे. या महिन्यामध्ये थोडा आराम करायला लागला चालेल. या महिन्यामध्ये कोणी म्हणेल तुम्ही काही काम करत नाहीये, काही निर्णय घेत नाहीये, चालेल. परंतु जो काही म्हणून निर्णय घ्याल तो योग्य एकदा नाही शंभर वेळा विचार करून तुम्ही घ्या, हे तुम्हाला तुमची रास सांगते, हे विसरता कामा नये. पंचम स्थान, ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, स्वामी मंगळ ग्रह तो व्ययात गेलेला आहे. शिक्षण, विद्या, प्रेम, इष्टदेवतेची कृपा, या सगळ्यांचा विचार इथे होतो. या महिन्यामध्ये पैसे उधळू नका, या महिन्यामध्ये मौज मजा शक्यतो टाळा, या महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं व्यावहारिक तुम्ही व्हा. अभ्यासामध्ये अति होईल मी, माझ्याकडनं झालेलं आहे, मला अभ्यास करायची गरज नाही, पायावर धोंडा पाडून घेऊ शकतात, अभ्यासातलं लक्ष दुर्लक्ष होऊ शकतं.
शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा योग बाकी तुमच्यासाठी उत्तम आहे. तो निर्णय तुमच्यासाठी घेतलेला योग्य आहे. ज्या जातकांना संततीसाठी चान्स घ्यायचा आहे, गुरुजी लग्नाला दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष झाले आम्हाला संतती होत नाही, काय कारण आहे? डॉक्टरी इलाज करून थकलो, दैवी उपाय करून थकलो, ग्रहांची साथ आहेत का? या महिन्यात तो योग तुमच्यासाठी नाही आहे. आणि ज्या गृहिणींनी चान्स घेतलेला आहे त्यांनी डॉक्टरांकडनं घेतलेलं मार्गदर्शन पाळणं गरजेचं आहे. अति तिखट खाणं, अति मिठाचे पदार्थ खाणं, त्याचबरोबर अति आवाढव्य काही वस्तू उचलणं शक्यतो टाळावं. षष्ठ स्थान याला रोगस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा लाभस्थानामध्ये विराजमान आहे. हाताखालच्या लोकांकडनं चांगलं काम करून घेता येणार आहे. समौ शत्रौच मित्रेच, शत्रूंना मित्र करण्याचा योग तुमच्यासाठी उत्तम आलेला आहे. मातुल घराण्यातील लोकांकडनं आर्थिक मदत आपल्याला होणार आहे. नोकरी बदलाचा योग आहे. त्याचबरोबर नोकरीमध्ये प्रमोशनचा योग तुमच्यासाठी आलेला आहे. काम आपलं सत्यानं, खरं, एकाग्र चित्तानं चालू ठेवा. अति अपेक्षा ठेवू नका. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला योग्य मिळेल याचा अनुभव या महिन्यात तुम्ही घ्याल. सप्तम स्थान वैवाहिक सुख. या महिन्यामध्ये कर्क राशीच्या जातकांचे विवाह निश्चित होणार नाहीये. जर झालंच तर जाती वैचित्र्यता, त्याचबरोबर झालं तर प्रेमविवाह न टिकण्याचा योग. समोरचा जो आपला लाईफ पार्टनर आहे सदैव आजारी, दवाखाना ठरलेला, शरीरपीडा असलेला, आपली फसवणूक होऊ शकते, आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. तुम्ही म्हणाल सगळं कर्क राशीला या महिन्यात वाईटच आलंय का गुरुजी? अहो, परंतु जे आहे थोडं थांबावं, विचार करावा आणि मग पुढे चालावं. आता शनी महाराज तर पूर्वीपासून आहे, परंतु तिथे रवी म्हणजे सूर्यग्रह आल्या कारणानं इथे अशुभ योग तयार झालाय, त्याचे त्रास तुम्हाला अनुभवायला येऊ शकतात. अष्टमेश अष्टमात आहे, बुधादित्य योग झालेला आहे. गाडी वाहन हळू चालवा, लोखंडी कामं हळू करा. याचबरोबर भाग्यस्थान शुक्र राहू युती आहे, स्वामी गुरुदेवता लाभात आहे. आपल्या गुरुमंत्राचा जप, एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट, शनी महाराजांची सेवा, शनी महाराजांचं दर्शन, या गोष्टी जर करता आल्या तर उत्तम आहे. अश्वत्थ पिंपळ वृक्षाची लागवड करा, अकरा पिंपळाचे झाडं लावा एखाद्या देवालयाच्या ठिकाणी, नक्की तुम्हाला त्याच्यातनं खूप चांगली शक्ती, एनर्जी मिळेल. दशमस्थान स्वामी मंगळ देवता, दशमेश कर्माचा मालक व्ययात गेलाय, केलेल्या कामाचं श्रेय दुसरा घेणार आहे. मग असं वाटतं ना की मी सगळं करतोय, माझ्यापासनं या सगळ्या कामाची निर्मिती मी केलेली आहे आणि दुसऱ्याने कसं श्रेय घ्यावं?
घेऊ द्या. तुम्ही तुमचं कार्य करत राहा एवढं लक्षात ठेवा. कोणाची बरोबरी आपल्याला साधायची नाहीये. राजकीय कोणी मोठं पद देत असेल तर ते स्वीकारू नका सध्या. याचबरोबर आपल्याला आपल्या कर्माचं योग्य फळ मिळण्याची वेळ ही या महिन्यातली नाहीये. या महिन्यामध्ये आपण करायचं आणि ते बोलायचं सुद्धा नाही. हो, हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. शब्द कोणाला देऊच नका. एकादश स्थानाचा स्वामी शुक्र देवता भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे, त्यामुळे अध्यात्माची लाभ आहे. आध्यात्मिक गुरूंकडनं आर्थिक मदतीचा योग तुम्हाला आहे. आपल्यापेक्षा ज्येष्ठ भावंड, बहीण, आपले वडील, आई गरज पडल्यास आपल्याला मदत करू शकतात. गरज असेल तर स्वीकार अवश्य करा. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. स्वामी बुध ग्रह हा अष्टमात गेल्यामुळे इथे विपरीत राजयोग तयार झालेला आहे. परदेशात काम करण्याची संधी चालून येऊ शकते. तिकडनं अचानक धनप्राप्तीचा योग येऊ शकतो. एखाद्या देवालयाला, एखाद्या हॉस्पिटलला आर्थिक मदत करू शकतात. हे तुमच्यासाठी विशेष. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक आठ आहे. शुभ रंग तुमच्यासाठी तांबडा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? दहा तारीख आणि अकरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाहीये? तीन तारीख आहे, चार तारीख आहे आणि सहा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. त्यानं कुंडलीतील अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम विनायकाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.